ए रव्या, त्या बायांशी बोललं पाहिजे.
ओ ओ घ्या बोलून, घ्या बोलून, घ्या ठरवून.
आता कार्यक्रम ठरवून घेऊ. आपल्या सुपाऱ्या त्यांच्या हातात देऊ.
आ- अरे त्यांची सुपारी आपण घ्यायची.
आपल्या त्यांना आपल्या दोन सुपाऱ्या देऊ, एक तुझ्या गावाची आणि एक याच्या गावाची.
देऊन टाकू दोन यात्रात, देऊन टाक, देऊन टाक.
अरे, अलका खिडके,
अलका खेडकर.
आपला अलका खेडकर लय वर्षातनं पंधरा वर्षांनी परत मागच्या वर्षी इथंच आली आणि आजही इथंच आली.
हा. लय वर्षाचं. हो. हा.
आता फुकटचं पेमेंट घेऊन निघून जाईल.
पंधरा काय झाले रे?
नमस्कार.
अगं बाई,
का ग ताई,
अगं बाई, कोण तुम्ही, कोणाकडे आला? अगं बाई, कोण तुम्ही, कोणाकडे आला? आई गेली बाजाराला, माझ्या संग बोला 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 बोला.
गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला, गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला, चलक दिसती पोर मार खावा लागल मल्ला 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 मल्ला.
शाबास. काय म्हणले मित्र नाराज समजलं का तुला? काय म्हणली मित्रा नाराज समजलं का तुला? पाहुणीचा नखरा जीव येडा किरे झाला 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 झाला.
बाया बघून येडा होतो. अरे गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला, गाढवाईस मूर्ख ही फसवील की रे तुला, लबाड दिसती पोर मार खावं लागल मल्ला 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 मल्ला.
बराच की दिसतो हा माकड मेला, बराच की दिसतो हा माकड मेला. छान दिसता पाहुणं तुम्ही, घराकडे चला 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 चला.
नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, दोन वर्ष झाला हा माणसातून गेला.
मेरे बाग में आना पपई तोड के खा.
त्याला म्हणले तुझ्या असर झालं का रे?
असा माणूस माझ्या काय कामाचा आहे?
तुझा नंबर. नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, नका बाई घराकडे नेऊ तुम्ही याला, डॉक्टरनी सांगितलंय टीबी आहे त्याला,
माझ्या तब्येतीकडे बघून तरी टीव्ही घेईन मला.
अहो, एक फोडला तर चार होतील आणि त्याला टीव्ही.
टीव्ही बघ ना.
टीबी त्याला.
मग असं करा, तुम्ही चला ना, चला ना गडे, चला ना गडे.
काय नको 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 नको. एकदाच बर का.
काय?
वयाच्या मानाने.
नमस्ते.
नमस्कार बाई, आमच्याकडे बी गायक आहे.
हा हो, कोण आहे हो?
मग महाडिकचा मुलगा.
हो, नेमका कोणता?
म- आ, म्हणजे बाई मा नेमकं कोणतं
बरोबर बरोबर.
बरोबर बोलले मी.
त्यांचं एक वाक्य होतं, ज्या दिशेला माझं तोंड फिरल त्या दिशेला माझं पोरग पाहिजे.
काय अहो, म्हणूनच विचारलं मी, नेमका कोणता?
हे बघा, त्याच्यातलंच हे एक गाभरू आहे.
बाबू नमस्ते.
नमस्कार. तमाशा मंडळ तुमचं का?
मुंडूळ नाही, मंडळ.
मग हा मंडळ मंडळ हा माडो
ए माडूक आहे.
आमचं हो का?
हे आमचे मालक खेडकर.
हो.
ओळख नाही का तुम्ही? तुम्ही कपड्यावर गेले का?
नाही ना. हो.
बापरे, अध्यक्ष आहे आमचे सर, अध्यक्ष.
अध्यक्ष कसलं?
आता मोठं पद मिळलं महिला रांडाव संघटनेचं,
महिला रांडव संघटनेचा अध्यक्ष.
नाही महिला बचत गट संघटना.
बचत गट.
बाई तीन दिवसामध्ये भरपूर झाले अण्णांची गाणी, पण एक आठवण
हा हा
ए माझं काय मत आहे माहिती का, तू त्या बाईला बोलत कर.
काही. आ हा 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 बोलतो करू.
तू जर काय म्हणलास तर त्या बाईला बरं वाटेल.
हा बर
आणि महाडिक काकाचंच गाणं म्हण तर त्या बाईला बरं वाटेल, नाही तर तिला बरं वाटणार नाही.
बर हा हा
महाडिक काकाचं कोणतं गाणं माहिती का तुला?
कोणतं कोणतं?
अरे महाडिक काकाचं गाणं.
अण्णाच.
हा
खेडकर खाली खाली.
हा, नाही नाही, खाली नाही जाणार बाबा, हे महोत्सव आहे, आपण खाली नाही जाणार बाबा.
भाऊ भाऊ खाली खाली.
नाही नाही, खाली नाही, मी खाली वर बोलाल पण खाली नाही बोलणार.
अरे राजा, अरे खाली खाली.
काय रे? अरे खाली हे झाडं लावलेली आहेत, मी कशाला जाऊ तिथं?
ए बाबा, अरे खाली रे खाली.
हो, अरे खाली काय खा
लक्षात नाही आलं रे वयानुसार चड्डी सुटून गेली. खाली काय बघतो आता? इकडे या.
तरी थंडी जास्त होती म्हणून वाचला.
नाही तर काय झालं असतं? नाही का बाई, तुम्हाला ऐकायचं अण्णांची आठवण म्हणून एक शॉर्टकट तोडकं गाणं ऐकायचं तुम्हाला?
हो होय, म्हणा म्हणा म्हणा.
ऐका. हायब्रिड ज्वारी हायब्रिड बाजरी, हायब्रिड ज्वारी हायब्रिड बाजरी, अन्न पौष्टिक नाही राहिलं. जरशी शिळी जरशी गाई, दूध निरस पिऊन पाहिलं, गेलं असली खरं न राहिलं, गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं.
हायब्रिड ज्वारी, हायब्रिड बाजरी, अन्न पौष्टिक नाही राहिलं. जरशी शिळी जरशी गाई, दूध निरस पिऊन पाहिलं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं.
गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं.
आपल्या गावचा ढाण्या वाघ राजाभाऊ गुंजाळ यांचे समर्थक महेश शेठ बांगर यांच्याकडून एकवीस रुपये. धन्यवाद, धन्यवाद. येडामाई ग्रुप बेलेश्वर. वा, म्हणून सांगतो, गावरान गाया म्हशी गेल्या, पंजाबीन होस्टीन आल्या. गावरान गाया म्हशी गेल्या, पंजाबीन होस्टीन आल्या. खाबून सुगराच चाली चांगल्या, खाबून सुगराच चाली चांगल्या, टूब लावल्या की गाभण झाल्या. गावरान गाया म्हशी गेल्या, पंजाबीन होस्टीन आल्या, खाऊन सुगराच चाल चांगल्या, टूब लावल्या की गाभण झाल्या. मग काय झालं? बैल रेड्याला रिकाम केलं, बैल रेड्याला रिकाम केलं, साऱ्या हायब्रिड झालं. गेलं असली खरं न राहिलं, साऱ्या हायब्रिड झालं.
गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सारं हायब्रिड झालं.
माणूस आहे तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही, आणि माणूस गेला का त्याची आठवण होती, त्याची किंमत कळते. माणूस कोण? मोमीन म्हणे पाहा दैव गती. मोमीन कोण? मोमीन कवठेकर. मोमीन म्हणे पाहा दैव गती, कृत्रिम रीताने शेळ्याला गती. मोमीन म्हणे पाहा दैव गती, कृत्रिम रीताने शेळ्याला गती. पुरुष स्त्रियाचं लिंग बदलती, पुरुष स्त्रियाचं लिंग बदलती, इंजेक्शनाने पोर होती. मोमीन म्हणे पाहा दैव गती, कृत्रिम रेताने शेळ्या लागती. पुरुष स्त्रियाचं लिंग बदलती, इंजेक्शनाने पोर होती. हे गाणं आहे चाळीस वर्षापूर्वीच. अण्णांना माहीत होतं पुढं काय प्रकार होणार आहे. असे दत्ता महाडिक पुणेकर होते, पुन्हा होणे नाही. म्हणून सांगतो, काम नवऱ्याच नाही राहिलं, काम नवऱ्याच नाही राहिलं, साऱ्या हायब्रिड झालं.
काम नवऱ्याच नाही राहिलं, सारं हायब्रीड झालं.
गेलं असली खरं ना राहिलं, सारं हायब्रीड झालं. गेलं असली खरं ना राहिलं, सारं हायब्रीड झालं.
हायब्रीड ज्वारी, हायब्रीड बाजरी, हायब्रीड ज्वारी, हायब्रीड बाजरी, अन्न पौष्टिक नाही राहिलं. जरशी शेळी जरशी गाई, दूध निरस पिऊन पाहिलं, गेलं असली खरं न राहिलं, साऱ्या हायब्रीड झालं. गेलं असली खरं न राहिलं, साऱ्या हायब्रीड झालं.
गेलं असली खरं ना राहिलं, सारं हायब्रीड झालं.
साऱ्या हायब्रीड झालं, सारा हायब्रीड झालं. असं अण्णांचं गाणं होतं. काही चुकलं क्षमा असावी.